हाय, हॅलो, नमस्कार. मी निकिता शेलटणकर आणि Nika's Vlogमध्ये तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत आणि प्रथमतः तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर मंडळी, आजचा दिवस आहे हा खूप खास आहे, कारण का आज खूप दिवसानंतर मी पुन्हा यूट्यूबवर आपल्या तुमच्या सगळ्यांच्या आपल्या फॅमिलीमध्ये मी जॉईन झाली आहे नव्याने. आता खूप साऱ्या व्हिडिओज आपण नव्याने टाकूयात आणि एन्जॉय करूयात. तर आजचा दिवस आहे हा पालखीचा आहे आणि माझा चेहरा असं तुम्ही म्हणतात थकल्यासारखं वगैरे असं वाटत असेल असं म्हणाल, कारण का झोप झालेली नाही आहे. काल रात्री तयारी चालू होती सगळी पॅकिंग आणि आता लवकर उठली आहे त्यामुळे. तर मंडळी, इकडे बॅग्स रेडी आहेत आणि आता तयारी चालू आहे आमची. इथे निलेश तयारी करतोय आणि अजून मला हे सर्व आवरायचं आहे. हा निलेशचा बॅच आहे आणि हा अप- मिळायला खूप नशीब लागतं, त्यामुळे तो खूप खुश आहे आणि त्याला एक्साइटमेंट आहे आता पालखीला जाण्याची आणि त्यांनी खूप मस्त अशी तयारीसुद्धा केलेली आहे. आता तो निघाला आहे पॉकेट वगैरे सर्व घेऊन. बॅग्स पण आहेत, तो नंतर चेंज करायला येईल, पालखीचा टी शर्ट घालेल आणि मग रिटर्न जाईल. तर बॅग्स वगैरे आम्ही नंतर नेणार आहोत. आता हा पहिले पुढे चालला आहे. तर असं आम्ही तयार आहोत आता जायला आणि खूप मस्त वाटतंय. मंडळी, नेरळ गावाची मानाची पालखीचं हे पाचवं वर्ष आहे आणि माझ्यासाठी हे पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे मला हा एक वेगळा अनुभव असणार आहे माझ्यासाठी आणि खूप काही गोष्टी पाहायला मिळतील, अनुभवायला मिळणार आहेत. तर आता आम्ही चाललोय बाबू, वहिनी, दादा आणि मी हेटकरआळीमधून, जिथून गणेश मंदिरातून आपली पालखी निघते तिथे. निलेश ऑलरेडी पालखीसोबत आहे. मंडळी, या पालखीमध्ये हे एक सुंदर असं चित्र पाहायला मिळते, तसेच नेरळ गावाची मानाच्या पालखीची रांगोळी सुद्धा सुंदर पाहायला मिळते.
थोडा लांब उभे राहा. फटाके जर अंगावर आले तर तुमच्या अंगाला इजा होईल.
नेरळ गावाच्या मानाच्या पालखीची सुरुवात ही किती जल्लोषात होते हे आपल्याला पाहायला मिळतंय.
थोडं साईड व्हा थोडं.
नेरळ गावातील आगरी समाज हा किती या पालखीला उत्सुक असतो हे या जल्लोषानेच तुम्हाला समजेल.
मित्रांनो, थोडं सहकार्य करा, थोडं साईड व्हा पालखीच्या बाजून.
तर आम्ही सगळेजण आता या पालखीसोबत जाणार आहोत आणि खूप गोष्टी अनुभवणार आहोत. आईचा आशीर्वाद तर आपल्या सर्वांसोबत आहेच.
मी माझ्या आयुष्यात पाहिलेली आणि अनुभवलेली ही पहिली पालखी असणार आहे जी इतक्या प्रचंड मोठ्या गर्दीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि खूप छान वाटतं. या नेरळ गावाची या सम आगरी समाजाची जी एकी आहे हे पाहून खूप मस्त वाटतंय. आणि आता आपली पालखी इथून निघालेली आहे नेरळ गावातून. आता आम्ही थांबलेलो आहोत नाश्ता करायला प्रतीक्षा फार्म इन रिसॉर्ट डिक्सल येथे. तर आता आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. आता दुपारचे एक वाजून सात मिनटं झालेली आहेत आणि डिक्सलवरून आम्ही निघालेलो आहोत. कडाक्याचं ऊन असल्यामुळे सर्वांनी टोप्या घातलेल्या आहेत आणि गॉगल घ्यायला सुद्धा इथे काही लोकं थांबलेली आहेत.
क्रॉप करते थांब.
आता आपण पलसदरी येथील श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलेलो आहोत आणि इथपर्यंत मी सुखरूप आलेले आहेत. हे माझे असे छोटेसे पाय जे व्यवस्थित इथपर्यंत त्यांनी मला आणलेले आहे. आपली पालखीसुद्धा आता आलेली आहे आणि अर्थातच निलेशने खांदा दिलेला आहे. पालखीला आपण पाहतोय आणि खूप प्रसन्न वाटतंय. आजचा दिवस माझ्या आयुष्यातला खूप खूप गोष्टी मी आज अनुभवल्यात, पाहिल्यात आणि खूप छान वाटतंय देवीच्या कृपेने. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि सुंदर असं सूर्यास्त पाहत निसर्गाच्या सानिध्यात आम्ही आईची पालखी घेऊन एकविरेला निघालो आहोत. तर खूप छान वाटतंय. अर्थातच मी नेहमीच प्रत्येक वाक्यात मी म्हणते तुम्हाला की मला खूप छान वाटतंय. खरंच हा माझा खूप चांगला अनुभव आहे.
दादा इकडे बघ.
आणि आता माझ्या फायनली ही वेळ आली की शूज हातात घेऊन चालण्याची, कारण का शूजमुळे थोडे पाय असे जडजड झाले होते चालून, म्हणून मी काढून घेतलेले आहेत. पण एकंदरीत बाकी सर्व छान वाटते, अजून पण मी फ्रेश आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत पालखी घेऊन खोपोलीमधील हालफाटा येथे. इथे चहा नाश्ता करण्यासाठी आता आम्ही थोडे थांबलेलो आहोत सगळेच जण. आणि हा मुलांचा जल्लोष पाहत आहे आपण, डी जेच्या गाण्यांवर खूप आनंद लुटतायत. अजूनही मुलं मागे आहेत, काही लेडीजसुद्धा मागे चालतायत आणि खूप मजा मस्ती चालू आहे सर्वांचीच.
आणि आता आम्ही पोचलेलो आहोत खोपोली येथील महाराजा हॉल येथे, जिथे आपली पहिल्या दिवसाची पालखीची राहण्याची सोय आहे. तसेच सुंदर असं ऑर्केस्ट्राचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. आणि इथे निलेश आहे माझ्या बाजूला. आणि या ऑर्केस्ट्राचं सर्वजण खूप आनंद लुटतायत, खूप सारं नाचतायत. एवढं चालून आलेले आहेत तरी ही एनर्जी ही आपल्या आईच्या आशीर् आशीर्वादामुळे आपल्या सर्वांच्यात आहे. आणि ही सुशांत देसाई दादांची मुलगी आहे, जी जी तिचं ती एन्जॉय करते. तर आजचा दिवस समाप्त होतोय. भेटूया उद्याच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. शुभरात्र सर्वांना. जय एकविरा.